नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेडमध्ये गादी कारखाना आगीत जळून खाक. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आज खेड तालुक्यात जंगी स्वागत. माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रयत्नानं खेड हुंबरी बस सेवा सुरू. सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं माननीय न्यायाधीशांकडून विशेष कौतुक. ज्ञानदीपच्या सोमेश कदम याची राज्यस्तरीय प्रजासत्ताक दिन संचलन शिबिरासाठी निवड. आणि दीप परिवाराचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे यांचा नूतन वास्तूत गृहप्रवेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शहरानजीक असणाऱ्या सुसेरी नंबर दोन येथील गादी कारखान्याला चार जानेवारीला सायंकाळच्या सुमारास आग लागली. या दुर्घटनेत गणपत शंकर महाडिक यांच्या मालकीचा गादी कारखाना जळून पूर्णपणे खाक झाला. त्यामुळे कारखान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. या आगीची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहन चालक विद्याधन पवार, जयेश पवार, प्रणय रसाळ घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी ठरले.
बाजूला बाजूला बाजूला. अरे निक्या, हे निक्या, जरा लक्ष दे तिकडे, प्रेशर मारतो काय काय उडाल तिकडे, तिकडे लक्ष द्यायला सांग जरा. जरा धावत जा. प्रेशर आहे, बाकी काय नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आज खेड तालुक्यात जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांनी तालुक्यातील सुकिवली गावाला भेट दिली असताना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर तळ येथे एका कौटुंबिक कार्यक्रमाला भेट देऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. खेड तालुक्यातील बांद्री पट्ट्यातील हुमरी गावची एस टी बस सेवा कोरोना महामारीमुळे बंद करण्यात आली होती. ही बस सेवा माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रयत्नानं सुरू करण्यात आली. या गाडीचा शुभारंभ करत माजी आमदार संजयराव कदम यांनी देखील या गाडीतून प्रवास करत ग्रामस्थांना या गाडीचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. एस टी फेरी बंद झाल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच शाळेतील विद्यार्थी यांना देखील चालत जावं लागत होतं. याबाबत येथील ग्रामस्थांनी माजी आमदार संजयराव कदम यांची भेट घेऊन बस सेवा सुरू करण्यासाठी विनंती केली होती. त्यांनी देखील तात्काळ विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे आणि आगार प्रमुख रवींद्र वनकुंद्रे यांच्याशी चर्चा करून तात्काळ गाडी सुरू करून घेत तिचा शुभारंभ केला.
खेड वाक्षेपवाडी मार्गे हुंबरी रस्त्यासाठी तीन कोटींचा निधी खर्ची करण्यात आलेला असून या मार्गे गाडी सोडण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. या प्रसंगी आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, माजी पंचायत समिती सदस्य सौ सुषमा कदम, हुंबरी ग्रामपंचायत उपसरपंच मनोहर कदम, शाखा प्रमुख प्रवीण कदम, प्रसाद पाटणे, राकेश सागवेकर, शरद कदम, गजानन कदम, माजी पोलीस पाटील काशीराम कदम, संजय कदम, महेश माबदी, भार्गव कदम, प्रभाकर कदम, रामभाऊ कदम आदी मान्यवर उपस्थित होते. दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन आणि रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या वर्षा या नूतन बंगल्यामध्ये गृहप्रवेश आणि वास्तुशांती समारंभ चार जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. पाच जानेवारी रोजी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहत बिपिनदादा पाटणे, सौ वर्षा पाटणे, राजदीप पाटणे, सौ अमृता पाटणे यांना शुभेच्छा दिल्या. दिनांक चार जानेवारी रोजी सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मुरुड ग्रामपंचायत दापोली येथे मोबाईल लोक अदालत मार्फत जनजागृतीपर पथनाट्य सादरीकरण केलं. दोन्ही पक्षकारांच्या सहमतीनं चर्चेनं प्रलंबित प्रकरणांमध्ये समेट किंवा तडजोड घडवून आणणे म्हणजे लोक अदालत. ते कायद्याने स्थापित केलेलं असल्यामुळे या अदालतीद्वारे दिला जाणारा निवाडा अंतिम असतो आणि दिवाणी प्रकरणातील आदेशाप्रमाणे याची अंमलबजावणी केली जाते. लोक अदालतीमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया सोपी आहे. लोकन्यायालयाने राज्यातील सर्व न्यायालयांमध्ये नियमितपणे भरवली जातात. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याच्या ठिकाणी दोन महिन्यातून किमान एकदा आणि आवश्यक भासल्यास त्याहून अधिक वेळा योग्य त्या सूचना देऊन त्या त्या न्यायालयामध्ये लोकन्यायालयाचं आयोजन केलं जातं. लोकन्यायालयाने सुचवलेल्या व्यावहारिक तडजोडीमुळे बहुतांशी पक्षकारांचं समाधान होतं आणि न्यायालयात दीर्घकाळ प्रकरणं अनिर्णित राहिल्यामुळे होणारा त्रास, शत्रुत्व, काळजी, अनिश्चितता आणि कडवटपणा यापासून पक्षकाराची मुक्तता होते. विद्यार्थ्यांनी पथनाट्याचं उत्तम प्रकारे सादरीकरण केलं आणि त्याचं न्यायाधीश जामसंडे साहेब यांनी आपले मत व्यक्त करताना विशेष कौतुक केलं. पुढे बोलताना ते म्हणाले, केवळ एका वर्षात महाराष्ट्रात लोकन्यायालयामधून सुमारे हजार केसेस निकाली निघाले आहेत. न्यायालयात अनिर्णित राहिलेली कितीतरी प्रकरणं लोकन्यायालयातून सलोख्याने मिटवली गेली आहेत. लोकन्यायालयामुळे परस्परातील वैमनस्य संपून सद्भाव निर्माण झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. लोकन्यायालयात प्रकरणाचा निवाडा करण्याकरिता कोणतीही फी आकारली जात नाही. वकील, न्यायालयीन अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था यांच्या सहभागामुळे लोकन्यायालयाला एक वेगळाच दर्जा आणि महत्त्व प्राप्त झालंय. लोकन्यायालय हे आज अस्तित्वात असलेल्या न्यायालयास पर्याय नव्हे तर मदतनीस आहे. लोकांच्या मनात न्यायालयाविषयी विश्वास दृढ करण्यात लोकन्यायालये सहाय्यभूत ठरली आहेत. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा निवृत्त न्यायाधीश जामखेडकर, ॲडव्होकेट बांद्रे, इतर कोर्ट कर्मचारी, मुरुड ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा मुरुड येथील विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि सिद्धयोग विधी महाविद्यालयमधील प्राध्यापिका सौ हर्षदा शिंदे आणि प्राध्यापक स्वप्नील खोपकर उपस्थित होते.
त्यामुळे समितीने झालेले वाद असल्यामुळे अशा प्रकारचे वाद हे चांगल्या प्रकारे आपल्याला या लोक अदालतमध्ये मिटवता येतात. त्यामुळे सर्व माझ्या नागरिकांना, सर्व ग्रामस्थांना आणि सर्व आपल्या समाज बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारचे वाद, किरकोळ स्वरूपाचे वाद असतील, हे वाद आपण लोक न्यायालयामध्ये जाऊन मिटवले पाहिजेत. त्याचे फायदे आपल्याला खूप आहेत आणि हे शून्य याच्यावरती आपल्याला ते मिटवतात, शून्य किमतीवरती. याची किंमत फार शून्य आहे, याला कुठलाच खर्च येत नाही आहे. त्यामुळे असे वाद हे लोक अदालतमध्ये जाऊन आपण मिटवू शकतो. म्हणूनच आपण म्हणूया की लोक न्यायालयामध्ये वाद मिटे, लोक न्यायालयामध्ये वाद मिटे, टिकून राही सन्मान, टिकून राही सन्मान, वेळ पैसा दोन्ही वाचे, वेळ पैसा दोन्ही वाचे, शिवाय मिळे समाधान, शिवाय मिळे समाधान. म्हणूनच सगळ्या मंडळींनी जागे व्हा, जागे व्हा, काका काकी जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, काका काकी जागे व्हा.
ज्ञानदीप महाविद्यालयात वाणिज्य शाखेमध्ये तृतीय वर्षामध्ये शिकत असलेला सोमेश कदम याची मुंबई विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय प्रजासत्ताक दिन संचलन शिबिर दोन हजार चोवीससाठी मुंबई विद्यापीठातर्फे स्वयंसेवक म्हणून निवड झाली आहे. हे शिबिर दिनांक सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबई विद्यापीठ परिसरात होणार असून सोमेश कदम याच्या निवडीने ज्ञानदीप महाविद्यालयाच्या यशामध्ये भर पडली आहे. त्याला ज्ञानदीप महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या कार्यक्रम अधिकारी प्रिया बावकर तसेच डॉक्टर उमेश कुमार बागल यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लड्ढा, संस्थेचे सर्व सभासद, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी यांच्याकडून त्यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन या आयुष डॉक्टरांच्या संघटनेच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्याम गिल्डा यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सचिवपदी डॉक्टर आदेश भोसले यांची निवड करण्यात आली आहे. वैद्यकीय तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर श्याम गिल्डा हे जेसीसचे माजी अध्यक्ष आहेत. अध्यक्षपदाच्या माध्यमातून जनहितकारक उपक्रम राबवून जेसीजला लौकिक प्राप्त करून देण्यात त्यांचं योगदान आहे. असोसिएशनच्या माध्यमातून जनहितार्थ उपक्रम राबवण्यावर भर देणार असल्याचं डॉक्टर गिल्डा यांनी सांगितलं. S M foundation educational and charitable trust संचलित S M English school and junior college, Sanjayrao Vasantrao Kadam college of nursing and research centre यांच्या संयुक्त विद्यमानं खेड येथील तटकरे सभागृहात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासाठी प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ मुबारक कापडी यांचं करिअर आणि शैक्षणिक मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपशिक्षण अधिकारी नरेंद्र गावंड, संस्थाध्यक्ष कय्यूम नाडकर, संस्थेच्या सचिव doctor Anjum Nadkar, Shamsuddin Mukadam, A R D Khatib, Maulana Parkar, प्रशालेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळावर भरघोस मतांनी निवडून आलेले उमेश खेडेकर यांचा श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ शिवतर रोड खेड यांच्या वतीने श्री सुधीर देवळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संदीप सासने, नानू नांदगावकर, प्रमोद लाड, इदाते, मयूर सातपुते, बाळकृष्ण खेडेकर इत्यादी तसेच स्वामी भक्त उपस्थित होते. महाराष्ट्राचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका पत्राद्वारे बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची मागणी केली आहे. येत्या बावीस तारखेला अयोध्या नगरीतील भव्य मंदिरात श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यामुळे त्या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी. विशेषतः या निमित्ताने राज्यातील जनतेला दीपोत्सव साजरा करण्याच्या सूचना करण्याची विनंतीही केली जावी, असे लोढा यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून अयोध्येतील एका प्रमुख चौकाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देऊन त्यांचा यथायोग्य सन्मान करण्याची मागणी केली आहे. मनसेचे उपाध्यक्ष सतीश नारकर यांनी ही मागणी केली आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.